दोन्ही पवार एकत्र आल्यास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंदच होईल, अशी प्रतिक्रिया अजित पवार गटाचे आमदार ShekharNIkam यांनी दिलेली आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
पक्षाचे अमोल मिटकरी जे आहेत त्यांनी असं म्हटलं होतं की आषाढी एकादशीपर्यंत जर थांबा, जर विठ्ठलाच्या मनात असेल तर एकत्र येऊ शकतात दोन्ही भाऊ बहीण. आणि त्याचप्रमाणे आज सुप्रिया सुळे यांनी देखील असं म्हटलं होतं की कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच जो काही निर्णय आहे तो घेतला जाईल आणि कार्यकर्त्याच्या मनात जे आहे ते होईल. कसं पाहताय?
नाही, सा आम्ही आधीच सांगितलं की जर इथे एकत्र आले तर माझ्या इतका आनंदी कोणच नसेल, हे मी आधीपासूनच सांगत आलेलो आहे. पण हा विषयच वरच्या लेवलचा आहे, यामध्ये कुठची भूमिका आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा असणार नाही. परंतु जर काय असं घडलं तर खूप आनंदाची गोष्ट असणार आहे, त्यामध्ये दुमत नाही.
पण एकूणच आपण सध्या जे चर्चा बघतोय, काय एकंदरीत वाटतंय, खरंच एकत्र येण्याची शक्यता?
राजकारणात जर तरला काय फारशी व्हॅल्यू नसते. ज्यावेळी खऱ्या अर्थाने निर्णय होईल, ज्यावेळी खऱ्या अर्थानं त्या गोष्टी होतील त्याचवेळी त्या खऱ्या असतात. अन्यथा बऱ्याचशा गोष्टी अपुऱ्या माहितीवर किंवा कशाही गोष्टीने त्या लोकांपर्यंत जात असतात. त्यामुळे जर ज्यावेळी खरं कळेल त्याचवेळी त्याच्यावर प्रतिक्रिया देणं उचित ठरेल.
निश्चितच दोन्ही पवार जर एकत्र आले तर माझ्या एवढा आनंद कोणालाच होणार नाही, असं राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार ShekharNIkam यांनी म्हटलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Chiplun, Ratnagiri.